नमस्कार मित्रांनो, मी Raviraj Jadhav तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा चर्चेचा मुद्दा आहे संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि या प्रकरणामुळे अवघा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. दोन समाज आमने सामने आलेले आपल्याला दिसून येतात. एक भला मोठा समाज आहे मराठा समाज आणि दुसरा समाज आहे वंजारी समाज. वंजारी समाज हा संख्येने लहान जरी असला परंतु परळी बंदची हाक देण्यामध्ये या समाजाचा पुढाकार आहे असं बोललं जात आहे. अनेक राजकीय विश्लेषक यावरून बोलून दाखवतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरण कुठेतरी आता जातीवादी झालेलं आहे का, या प्रकरणाला जातीचं वळण लागलेलं आहे का, हा प्रश्न आहे. परंतु जातीवाद करणं योग्य आहे का, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. डिटेलमध्ये या संबंधी चर्चा आपण करणार आहोत. आता जे सरपंच होते संतोष देशमुख, मराठा समाजाचे गावामधले एक चांगले पुढारलेले नेते होते. तालुक्याच्या राजकारणामध्ये देखील त्यांचं नाव चर्चेत असायचं. आणि सुरेश अण्णा धस ज्या पद्धतीने बोललेत की संतोष देशमुख यांचं कर्तृत्व फार मोठं होतं, गावासाठी त्यांनी भलं मोठं काम केलं होतं आणि भारतीय जनता पक्षाचे बूथ प्रमुख म्हणून संतोष देशमुखांनी काम बघितलं होतं. आमच्या बूथ प्रमुखाचा जीव गेलेला आहे आणि त्यासाठी आम्ही संघर्ष करतोय. जात महत्वाची नसून एखाद्या माणसाचा प्राण महत्वाचा आहे असा बोलबाला कुठेतरी बजरंगप्पा सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, मनोज जरांगे पाटील असतील, त्याचबरोबर सुरेश धस असतील, या सर्वांनी लावलेला आहे. आणि हे जे नेते आहेत हे राजकारण करत आहेत, जातीवाद करत आहेत, सामाजिक नेत्यांचं म्हणणं आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे मोर्चे काढलेले आहेत त्यांच्या विरोधात लक्ष्मण हाके यांनी देखील मोर्चे काढले होते त्यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसी समाजाने. आता लक्ष्मण हाके यांना प्रश्न आहे की एका माणसाचा जीव गेलाय आणि फक्त जीवच गेला नाहीये तर तडपू तडपू त्या माणसाची हत्या करण्यात आलेली आहे. निर्घृण हत्या आपण ज्याला म्हणतो तशा पद्धतीची हत्या करण्यात आलेली आहे. लोखंडाच्या रॉडने त्या माणसाचा जीव घेण्यात आला, त्या माणसाची डोळे जाळण्यात आली म्हणा किंवा डोळ्यावर फायटरद्वारे मार करण्यात आलं म्हणा, अशा पद्धतीने संतोष देशमुख जे आपल्यातून निघून गेलेत आणि त्यांच्या परिवारासोबत प्रत्येक समाज उभा आहे, ज्यांना जाण आहे जातीवादाच्या पलीकडे जाऊन ते विचार करू शकतात. दीपक केदार जे की संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे मोर्चे निघत आहेत त्याच्यामधले एक प्रमुख वक्ते आहेत, त्यांचं भाषण खूप गाजतंय. दीपक केदार म्हणतात की लक्ष्मण हाके हे सुपारी घेऊन बोलत आहेत. तर हाके सरांना माझं म्हणणं आहे की तुम्ही शिक्षित आहात, घेतली सुपारी आणि वाजवली दुपारी असं लक्ष्मण हाके यांनी करता कामा नव्हे. आता ओबीसी असेल, SC असेल, ST असेल, जातीवाद प्रचंड महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे आणि त्याला कारण आहे आरक्षण. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी जातीवाद नाही केला तर ते जातीवंत मराठे आहेत हेच आपल्याला म्हणावं लागेल आणि फक्त ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षणाची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली होती. त्याच्या विरोधात तुम्ही प्रतिमोर्चे काढले बाबा ते समजू शकतो, परंतु आपण लोक एखाद्या माणसाची हत्या झाली, दुसरीकडे गुंड माणसं आहेत ज्यांनी बदला म्हणून म्हणा किंवा पैशासाठी खंडणीच्या प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या केली, त्याच्या विरोधात मोर्चे काढणे कितपत योग्य आहे? आणि धनंजय मुंडे यांचा उल्लेख सुरेश धस यांनी मोठा आका म्हणून केलेला आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांना आका अशा शब्दाने संबोधण्याचं काम करत असतात ते म्हणजे सुरेश धस. सुरेश धसांनी एकंदरीत हे प्रकरण ज्यावेळेस नागपूरमध्ये अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये खूप गाजवलं. सुरेश धस यांच्या पाठोपाठ विजय पंडित हे देखील या प्रकरणावर बोलले. ज्या तिथल्या लेडीज MLA होत्या बीड जिल्ह्यामधल्या त्या देखील या प्रकरणावर बोलल्या. प्रकाश सोळंके देखील या प्रकरणावर वेळोवेळी व्यक्त होताना आपल्याला दिसले. तर एकंदरीत धनंजय मुंडे यांच्या विरोधात बीड जिल्ह्यातले सर्वच आमदार धनंजय मुंडे विरोधात म्हणता येणार नाही, परंतु संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येचा निषेध म्हणून हे सर्व आमदार एकंदरीत व्यक्त झालेले आहे. आणि ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याचा प्रयत्न करण्यात येतो त्याच पद्धतीने या प्रकरणाचा देखील राजकारण करण्याचा पुरेपूर प्रयत्न धनंजय मुंडे समर्थकांनी केलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. सुरेश धस जे आहेत 5 टर्मचे आमदार आहेत, वरिष्ठ नेते आहेत, जाणते नेते आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या वेळापासून ते आमदार आहेत. आणि ज्या पद्धतीने वाल्मिक कराड यांची काळी संपत्ती म्हणा, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांना टार्गेट करणं असो म्हणा, हे एकंदरीत जे सुरेश धसांनी केलेलं आहे. आणि पंकजाताई मुंडे सुरेश धस यांच्यावर काय बोलल्या की त्यांच्यामुळे बीड बदनाम झाला. आता पंकजाताई मुंडे यांना प्रश्न विचारला पाहिजे मित्रांनो की जे धनंजय मुंडेंनी केलं, आता करुणा शर्मा ह्या वेळोवेळी धनंजय मुंडे यांच्या विरोधात बोलत असतात किंवा जे काय इतर गोष्टी ज्या सर्व काही धनंजय मुंडेंच्या आहेत, वाल्मिक कराड यांना पाठीशी घालण्याचं काम ते करतायत असं वेळोवेळी संदीप क्षीरसागर बोलतायत. तर हे जे एकंदरीत आहे हे मग यामुळे बीडचं नाव बदनाम होत नाही का, असा प्रश्न देखील पंकजाताई मुंडे यांच्यासारख्या नेत्यांना आता विचारला पाहिजे. आणि पंकजाताई मुंडे यांचं नाव अवघ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव घेण्यात येतं. कधी राज्यातील भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर एक महत्त्वाच्या नेत्या पंकजाताई मुंडे आहे, त्यांनी कुठेतरी जाण आणि भान ठेवून बोलावं असं अनेक राजकीय विश्लेषकांचं देखील यावर म्हणणं आहे. पंकजाताई, तुमचं नेतृत्व तुम्ही महाराष्ट्राच्या मंत्री झालात, आणखी मोठ्या पदावर तुम्ही जावं अशी आमची इच्छा आहे, परंतु असं सुरेश धस यांच्याबद्दल बोलणं योग्य नाहीये असंच आपल्याला म्हणावं लागेल. यामध्ये आणखी एक नाव जे घ्यायचं झाल्यास ते म्हणजे बजरंग अप्पा सोनवणे यांचं. बजरंग अप्पा सोनवणे हे धनंजय मुंडे यांचे सध्या कट्टर राजकीय विरोधक मानण्यात येतात, परंतु ह्या मुद्द्यामध्ये कुठेही राजकारण न करता निपक्षरित्या आणि विशेष म्हणजे माणुसकीच्या नात्याने म्हणता येईल किंवा आपण बीड जिल्ह्याचे खासदार आहोत या पद्धतीने म्हणता येईल, बजरंग अप्पा सोनवणे यांनी देखील संतोष देशमुख यांना न्याय मिळावा एवढीच त्यांची भूमिका राहिलेली आहे. संदीप क्षीरसागर देखील बजरंग अप्पा सोनवणे यांच्या खांद्याला खांदा लावून पावलाला पावलं भिडून या मुद्द्यावर संघर्ष करताना आपल्याला दिसून येत आहेत. संदीप क्षीरसागर हे ओबीसी आहेत आणि ओबीसी असून देखील ते संतोष देशमुख यांच्या बाजूने बोलतायत, म्हणजे ते राजकारण करत नाहीयेत. कधी जातीचाच विषय असता तर त्यांनी देखील काही वेगळी भूमिका घेतली असती, परंतु जात न मानता एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. यासाठी आदरणीय संदीप भैया क्षीरसागर आपल्याला संघर्ष करताना दिसत आहेत, बजरंग अप्पा सोनवणे यांना साथ देत आहेत या मुद्द्यामध्ये तरी. आता त्यानंतर योगेश केदार यांचं काय म्हणणं आहे? योगेश केदार यांचं म्हणणं आहे की एक SC समाजाचा मुलगा, अर्थात एक दलित समाजाचा माझा भाऊ, माझ्या भावाला वाचवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख तिथे गेले होते आणि म्हणून हा जो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारा कार्यकर्ता आहे दीपक केदार, तो यामुळे संतोष देशमुख यांना न्याय मागत आहे. आता दुसरीकडे लक्ष्मण हाके यांना अनेक प्रश्न विचारायचे आहेत की नेहमी लक्ष्मण हाके म्हणतात की मी ओबीसीचा नेता आहे, ओबीसीचा म्होरक्या आहे, असं त्यांचे समर्थक बोलतच असतात. पण या ओबीसीच्या म्होरक्याला प्रश्न विचारला पाहिजे, कधी तुमच्या संबंधित तुमच्या रक्तातील एखाद्या माणसाचा अशा पद्धतीने निर्घृण हत्या झाली तर तेव्हा देखील तुम्ही हीच भूमिका घ्याल का, हा देखील प्रश्न आहे. आणि अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर जेवढे काही हे नेते असतील जे सरकारमध्ये आहेत आणि वेळोवेळी जे संतोष देशमुख हत्या प्रकरणावर संघर्ष करत आहेत ते म्हणतात की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या. प्रश्न आहे, सरळ सरळ प्रश्न आहे, तुम्ही धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेत नाही आहात? पुन्हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सगळे आरोपी पुण्यातच का सापडलेत? आता वाल्मिक कराड यांच्या आई तिथे बसल्या परळीमध्ये, त्यांना अंजली दमानिया, आणखी एक या प्रकरणातील महत्त्वाच्या नेत्या अंजली दमानिया यांनी काही प्रश्न विचारले. आपल्या मुलाजवळ पिस्तूल आहे याचं भान वाल्मिक कराड यांच्या आईला नव्हतं का? कारण की त्यांची आई शेवटी आई असते असं जितेंद्र आव्हाड जरी बोलत असले, परंतु आपल्या मुलाकडे एवढी संपत्ती कुठून आली असा प्रश्न तुम्हाला पडला नाही का, असा प्रश्न देखील सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे. आपल्या मुलाचे कारनामे कदाचित वाल्मिक कराड यांच्या आईला माहीत नसावेत.
एक आईच्या भावनेतून माझ्या मुलाचं जीव वाचावा असं देखील त्या म्हणतायत आणि माझ्या मुलाच्या विरोधात कोण कोण भूमिका घेत आहेत हे यांची नावं देखील ज्या मीडियाला त्यांनी प्रतिक्रिया देताना असं समजलं की ह्या प्रकरणाबद्दल त्यांना काहीच माहीत नाहीये, वाल्मिक कराड यांच्या आईला विशेष करून. आणि म्हणून एका आईच्या भावनेने माझ्या मुलाला वाचवावं असं त्या भूमिका घेत आहेत. दुसरीकडे वाल्मिक कराड यांचं भलं मोठं जे साम्राज्य त्यांनी निर्माण करून ठेवलंय गुंडगिरी वगैरे करून, असं जे सुरेश धस म्हणतायत, तर पुरा कच्चा चिठ्ठा सुरेश धस हा हे समाजासमोर आणण्याचं काम करतायत. आणि माझ्या टिंबटिंबमध्ये दम आहे का असं विचारणाऱ्यांना देखील चोख पद्धतीने उत्तर सुरेश धसांनी दिलेलं आहे. सुरेश धस म्हणतात की मला दोन बायका आहे आणि दोन्ही बायकांना तीन तीन लेकरं आहेत, माझ्या कुठे दम आहे हे दम तुम्ही काढू नका. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का आता लावण्यात आलेला आहे. विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे जेवढे काही आरोपी होते यांच्यानंतर आता वाल्मिक कराड यांच्यावर देखील मकोका लावण्यात आल्यामुळे, मकोका आपण ज्याला म्हणतो म्हणजे संघटित गुन्हेगारी ज्यावेळेस करण्यात येते त्या संघटित गुन्हेगारीचा हा कायदा आहे. हा कायदा अत्यंत कडक आहे, यामुळे तपास यंत्रणेला अधिक अधिक वेळ तपास करायला मिळत असतो आणि एकदम चोखरित्या तपास यंत्रणेला काम करावं लागत असतं. मकोकामध्ये एखादा आरोपी फसला तर त्याचं वाचणं, त्या आरोपीचा बचाव करणं हे अत्यंत कठीण होत असतं. वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागल्यानंतर धनंजय मुंडेवर देखील दबाव आलेला आपल्याला दिसतोय. अजित पवारांच्या पक्षाने बीड जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी पूर्णतः बरखास्त केलेली आहे, ही देखील एक बातमी आलेली आहे. आणि त्यामुळे एकंदरीत प्रकरणामध्ये कुठेतरी धनंजय मुंडे थोडेफार जरी सापडले, थोडाफार क्ल्यू त्यांच्याबद्दल कधी सापडला तर या धन्या मुंड्याला मी सोडणार नाही अशा भाष्यामध्ये जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेला थेटरित्या टार्गेट केलेलं दिसतंय. अगोदर सुदर्शन घुले, विष्णू चाटे किंवा इतर जे आरोपी होते यांच्यावर मकोका लावण्यात आला, त्यावेळी का बरं मकोका वाल्मिक कराड यांच्यावर लावला नाही हा देखील प्रश्न उपस्थित होतो. त्याचबरोबर ज्यावेळेस संतोष देशमुख यांची हत्या घडली तेव्हा पोलिसांनी लवकरात लवकर कंप्लेंट का घेतली नाही? विष्णू चाटेच्या विरोधात माझ्याकडे एक कॉल रेकॉर्डिंग आहे, तो फोन तुम्ही हरवला म्हणतायत, असे अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी देखील उपस्थित केलेले आहे.
टावरवर चढणार म्हणून पोलिसांना त्यांनी कुठेतरी डायव्हर्ट केलं आणि टाकीवर ते चढले. त्या क्षणी मनोज जरांगे पाटील देखील तिथे उपस्थित होते आणि धनंजय देशमुख यांना ते विनंती करत होते की तुम्ही कृपया खाली या, तुमचं जीवन तुमच्या परिवारासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि धनंजय देशमुख त्यानंतर खाली आले. परळीमध्ये देखील टाकीवर चढून, टावरवर चढून धिंगाणा घालण्याचं काम वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. परंतु परळी बंद करून आणि ह्या सर्व भानगडी करून खरंच वाल्मिक कराड यांचा जीव वाचणार आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. आता 300-400 टिप्पर फुकट राखेचे, त्याचबरोबर 100-300 टिप्पर जवळपास याचे वाळूचे, तर अशी वाळू तस्करी, राख माफिया आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तयार झालेले आहेत. आणि एकंदरीत धनंजय मुंडे यांना अप्रत्यक्ष म्हणा प्रत्यक्ष म्हणा सुरेश धस यांनी आकाचा आका म्हणून प्रचंड प्रमाणे टार्गेट केलेलं आपल्याला दिसून येतंय मित्रांनो. आता हे प्रकरण जे आहे ते पूर्णतः बाहेर काढण्यामध्ये सिंहाचा वाटा सुरेश धस यांचा आहे. कुठेही गुन्हेगारी होता कामा नव्हे. आणि व्यापाऱ्यांनी, परळीमधील व्यापाऱ्यांनी एक बैठक बोलावली आहे वाल्मिक कराड यांच्यावर अन्याय होतोय म्हणून, आणि कुठे हप्ता वसुली होते, कुठे ह्या गोष्टी होत आहेत, रिकाम्या अफवा उडवणं चालू आहे असं देखील मीडिया समोर बोलताना मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती म्हणजे 60-65 त्यांचं वय असेल, ते बोलत होते की प्रचंड राजकारण यामध्ये झालेलं आहे आणि वाल्मिक कराड यांना बिनकामी फसवण्याचं काम होत आहे. तर एकंदरीत हे जे काय सगळं चाललंय हे महाराष्ट्रासाठी निश्चितच योग्य नाहीये. अशा गुन्हेगार लोकांना पाठीशी घालणं योग्य नाहीये. ज्यावेळेस हे गुन्हेगार कोणी का असेना, तो मराठा समाजाचा असो, वंजारी समाजाचा असो, मुस्लिम, मातंग, कोळी, माळी, कुठल्याही समाजाचा गुन्हेगार असो, ज्यावेळी हे गुन्हेगार लोक पैसा कमवत असतात, धनधाकड होत असतात, लोक स्वतःचेच खिशे भरतात, स्वतःच्या परिवाराला मोठं करतात. आणि ज्यावेळेस या लोकांवर काय म्हणतो आपण, संकटच म्हणा ना, आता फाशी म्हणल्यावर संकटच आलं यांच्यावर, फाशीची शिक्षा म्हणावं, आणि अशा वेळी यांना जात आठवते, समाज आठवतो, अशा वेळी हे लोक समाजाला पुढं करतात, हे कितपत योग्य आहे? म्हणजे आम्ही फार मोठे समाजसेवक आहोत हे चित्र दाखवण्याचा गवगावा करून आता काही फायदा नाहीये. असं वाटतंय की वेळ निघून गेलेली आहे आणि अजित पवारांना देखील प्रश्न विचारावे लागतील की पूर्णतः आपल्याला दिसतंय की ही जी टोळी आहे, जरांगे पाटील जसं म्हणतायत की ही धनंजय मुंडेंची टोळी आहे, मग ही टोळी धनंजय मुंडेंची आहे, एवढी मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी यांची आहे, मग धनंजय मुंडे यांचा राजीनामा तुम्ही का घेत नाही आहात?
हा प्रश्न आहे. गोपीनाथराव मुंडे यांचा घरगडी कधी वाल्मिक कराड होता. नंतर ज्यावेळी गोपीनाथराव मुंडे व धनंजय मुंडे यांचं बिनसलं त्यावेळेस वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्याकडे आले. धनंजय मुंडे यांच्या वडिलांना परळीमध्ये व बीड जिल्ह्यामध्ये अण्णा म्हणून ओळखत असे. अण्णा हे नाव चोरण्याचं काम वाल्मिक कराड यांनी केलं आणि धनंजय मुंडे व वाल्मिक कराड एवढे कट्टर मित्र झाले. आता एका दुसऱ्यासोबत त्यांची जमिनीमध्ये भागीदारी आहे असं अंजली दमानिया म्हणतायत. सरळ सरळ दिसताय की Dhananjay Munde is link to Valmik Karad आणि Valmik Karad is link to Dhananjay Munde. एका दुसऱ्यासोबत लिंक आहे, यांची भागीदारी आहे. आता ही जमिनीमध्ये भागीदारी आहे तर ही जमीन काळ्या पैशाने कमवलेली आहे का इमानदारीने कष्टाच्या घामाने कमवलेली आहे हा देखील प्रश्न आहेच. आणि अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे चा थेट संबंध नाही म्हणा, पण ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना अजितदादा पवारांचे कान टोचता येत नाहीत का एकनाथ शिंदेंना देखील की एखाद्या गुन्हेगार माणसाला तुम्ही का पाठीशी घालतायत? म्हणजे आता गुन्हेगाराला सहकार्य करणारा देखील गुन्हेगारच झाला ना, मग धनंजय मुंडेंना का पाठीशी घालतायत असं एकनाथ शिंदेंना अजितदादा पवारांना बोलता येत नाही का? किंवा देवेंद्र फडणवीसांना बोलता येत नाही का? देवेंद्र फडणवीस देखील कुठेतरी ढिल्लाई आजमावत आहेत असंच आपल्याला दिसून येतं. ज्यावेळी सुदर्शन घुले किंवा विष्णू चाटे यांच्यावर मकोका लावण्यात आला त्याच वेळी का बरं वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावण्यात आला नाही? एकंदरीत या प्रकरणामध्ये इतरांना अडकवण्याचा व यामध्ये धनंजय मुंडेंचा आता संबंध आहे नाही आहे हे तपास यंत्रणांनाच माहीत, पण वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का हा देखील प्रश्न आहे. राजकारण असो बाजूला असो ते राजकारण, आपल्याला त्याशी काही जास्त बोलायचं नाहीये की पंकजाताई मुंडे यांनी सुरेश धस यांना पाडण्याचा प्रयत्न केला की नाही केला याशी आपल्याला बोलायचं नाहीये. मुद्दा आहे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या. आणि संतोष देशमुख हे जवळपास 2014 पासून अगोदर उपसरपंच होते, नंतर सरपंच झाले आणि 10 वर्षापासून ते त्या गावाचे सरपंच आहेत आणि गावासाठी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. सर्व गाव एकंदरीतरित्या त्यांच्या पाठीशी उभं राहिलेलं आपल्याला वेळोवेळी दिसतं. एक मायाळू स्वभावाचं व्यक्तिमत्व संतोष देशमुख होते आणि संतोष देशमुख यांच्या गावाजवळ म्हणा किंवा गावात म्हणा जो काही बिझनेस चालत होता तिथे हे लोक खंडणी मागायला गेले, संतोष देशमुख त्यांना रोखायला गेले. आता त्यांचा इगो हर्ट झाला असेल किंवा काय झालं असेल ते झालं असेल, पण अशा पद्धतीने हत्या करणं योग्य आहे का? आणि आरोपींनी ज्यावेळेस हत्या केली त्यावेळेस ते सुदीवर होते किंवा नशेच्या भरात त्यांनी हत्या केली. पद्धतीने सुरेश धस म्हणतायत की ज्यावेळेस तडपू तडपू निर्घृणरित्या आरोपी जेव्हा यांना मारत होते संतोष देशमुखांना, तेव्हा व्हिडिओ कॉलवर एका कुणाला तरी ते बोलत होते असं देखील सुरेश धस म्हणतायत. मग ते व्हिडिओ कॉलवर ज्या व्यक्तीला बोलत होते तो व्यक्ती कोण आहे हे देखील तपासणं महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओ कॉल वरचा जो व्यक्ती होता तो हसत होता असं देखील सुरेश अण्णा धस म्हणतायत. आणखी एक प्रकरण सांगायचं झाल्यास वाल्मिक कराडचा चिरंजीव देखील कुठल्या तरी मुलीच्या छेडछाडीच्या केसमध्ये त्याचं नाव आलेलं आहे. अशा रीत्या विचलित विपरीत बुद्धी याने कुठेतरी परळी सहित बीडला देखील बदनाम केलेला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. पंकजा ताईंना आमचं एवढंच सांगणं आहे की ताई, सुरेश अण्णा धस बदनाम करत नाहीयेत, तर तुमच्या भावाने जी टोळी पाळून ठेवली आहे ती टोळी बीडला व परळीला बदनाम करत आहेत, हे तुम्ही आता एकंदरीत लक्षात घेतलं पाहिजे. ताई, तुमच्याबद्दल आमच्या मनात प्रचंड आदर आहे. पंकजा ताई, तुम्ही गोपीनाथराव मुंडे यांची कन्या आहात, त्यांचा वारसा तुम्ही चालवत आहात, याबद्दल आदर आहे. परंतु असे स्टेटमेंट कुठेतरी चुकीचे स्टेटमेंट कुठेतरी तुम्ही थांबवले पाहिजे. तुम्ही हे मान्य केलं पाहिजे की आता माझा बंधू धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्यामुळे बीड बदनाम झालेला आहे, हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. ताई, तुम्हाला या प्रकरणाबद्दल एकंदरीत काय वाटतं? स्वर्गवासी झालेले संतोष अण्णा देशमुख यांच्या संबंधी तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणामध्ये संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल का? या संबंधी तुम्हाला काय वाटतं? आणि कुणीही असेल तर प्लीज जात म्हणून या प्रकरणाकडे बघू नका, तर माणुसकी म्हणून या प्रकरणाकडे बघा. जाता जाता मी एवढीच विनंती करतो, वंजारी समाज कुठेतरी भावना त्यांच्या अशा तीव्र झालेल्या दिसतात, पण वंजारी बांधवांना देखील हात जोडून, सामान्य वंजारी बांधवांना हात जोडून माझं म्हणणं आहे की कधी तुमचा देखील एखादा बांधव असता वंजारी बांधव संतोष देशमुख यांच्या जागी, तर अशाच रित्या मी त्यावर देखील व्यक्त झालो असतो मित्रांनो. तर व्हिडिओ बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि आमच्या न्यूज चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा.